श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, येत्या शनिवारी म्हणजेच सात जूनला भागवत एकादशी असणार आहे. तर बघा, या ज्या एकादशी आहेत तर त्या सलग दोन एकादशी आलेल्या आहेत. शुक्रवारी एक एकादशी आलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी एक एकादशी आहे. तर अशा पद्धतीनं सलग दोन एकादशी असणार आहेत. तर आपल्याला शनिवारच्या एकादशीचं व्रत करायचं आहे. उगवत्या तिथीनुसार आपण जे व्रत आहे तर ते शनिवारी करायचं आहे. तर याच दिवशी आपल्याला एक अतिशय सोपा आणि सुंदर असा एक उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते हे तर सर्वांनाच माहिती आहे. आपल्या प्रत्येक घरामध्ये एखादी व्यक्ती किंवा प्रत्येक व्यक्ती एकादशीचं व्रत करत असते, मनोभावे सेवा करत असते. तर त्याचं फळ जे आहे तर ते लवकरात लवकर मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, मुलाबाळांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. तर त्यासाठीच आपल्याला हा आजचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पाहूयात आपण उपाय कसा करायचा, त्यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे आणि उपाय कोणत्या वेळेस करायचा हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, तुळशीला जे आहे तर आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. खूप पवित्र अशी तुळस ही मानली जाते. तर बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते सात या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, हा उपाय करताना आपल्याला आपल्या घराचा मुख्य जर जो दरवाजा आहे तर तो उघडा ठेवायचा आहे. आपल्याला संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावायची आहे. दिवा अगरबत्ती लावून घेतल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. तर बघा, आपण संध्याकाळी म्हणजे दररोजच संध्याकाळी तुळशीजवळ दिवा वात अगरबत्ती ही जी आहे तर ती करत असतो. तर त्याच दिव्यामध्ये आपल्याला ही जी आहे तर ती वस्तू टाकायची आहे. तर बघा, आता उपायासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला स्वच्छ घ्यायच्या आहेत. तर बघा, त्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर तो कुठेही चेमटलेला किंवा चिरलेला असा दिवा आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. स्वच्छ असा एक पितळेचा किंवा तांब्याचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे तर त्यासाठी आपल्याला एक लवंग घ्यायची आहे.
जी लवंग फुलासहित अखंड असावी, ती कुठेही तुटलेली किंवा फुटलेली अशी नसावी, अशी आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. आता बघा, ही लवंग घेतल्यानंतरनं हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुळशीजवळ घेऊन जायचा आहे. तर बघा, आता आपण कोणतीही जे सेवा करतो तर ती नेहमी आसन घेऊनच करतो. तर बघा, आता आपण जप करत असेल किंवा देवपूजा करत असेल तर आपण स्वतःला बसण्यासाठी आसन घेतो. तर तसंच आपल्याला दिवा देखील आसनावरती ठेवायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही मुठभर तांदूळ घेतले तरी चालतील किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन तयार केलं तरीही चालेल. त्या आसनावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतरनं आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला ही जी लवंग आपण घेतलेली आहे तर ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, लवंग ही माता लक्ष्मीला एकदम प्रिय आहे. याच्या सुवासानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल अशा पद्धतीनं आपल्याला ही जी लवंग आहे तर ती या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे. पाच किंवा सात तुम्ही प्रदक्षिणा घातल्या तरीही चालतील. आणि आपल्याला प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला जास्त काही लागणार नाही, या सर्व वस्तू आपल्या घरामध्येच उपलब्ध असतात. तर अशा पद्धतीनं हा उपाय कोणीही कोणतीही व्यक्ती करू शकते. पुरुष किंवा स्त्री या दोघांनीही हा उपाय केला तरीही चालेल. तर आजची सांगितलेली माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.